नमस्कार मित्रांनो, सध्या छोट्या पडद्यावर नवनवीन विषयावर आधारित मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. अशातच मराठी मालिका विश्वात झी मराठी वाहिनीवरील आगामी कमळी या मालिकेची सर्वत्र चर्चा आहे. दरम्यान कमळीमध्ये अभिनेत्री विजया बाबर मुख्य भूमिकेत असणार आहे, परंतु अन्य स्टारकास्टबद्दलची माहिती गुलदस्त्यात ठेवण्यात आली होती. त्यावरून आता पडदा हटविण्यात आला आहे. या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता आणि स्टारकास्ट समोर आली आहे. अलीकडेच काही दिवसांपूर्वी कमळीचा धमाकेदार प्रोमो शेअर करण्यात आला होता. त्यामुळे मालिका रसिकांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. त्यात आता मालिकेचा आगामी प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत आहे. या प्रोमोमध्ये बिग बॉस मराठी फेम अभिनेता निखिल दामलेची झलक पाहायला मिळत आहे. निखिल या मालिकेत मुख्य भूमिकेत दिसणार आहे. याशिवाय प्रोमोमध्ये विजया बाबरसह निखिल दामले, केतकी कुलकर्णी, योगिनी चौक, इला भाटे, आशा शेलार, अनिकेत केळकर, सुषमा मुरुडकर अशा तगड्या कलाकारांची फौज झळकणार आहे. दरम्यान कमळी मालिका येत्या 30 जूनपासून रोज रात्री 9 वाजता झी मराठी वाहिनीवर प्रसारित केली जाणार आहे.